नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद रत्नागिरी या जिल्हा परिषद अंतर्गत अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ती म्हणजे आरोग्य सेविका ANM या पदासाठी डिरेक्टली तुमच्या नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत. जॉईनिंग संदर्भातचे आदेश जे आहेत ते निर्गमित करण्यात आलेले आहेत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात तसेच नियुक्ती संदर्भात योग्य माहिती भेटेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा परिषद रत्नागिरी या जिल्हा परिषद अंतर्गत समुपदेशनाकरिता कुठल्याही प्रकारचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलं नाही. डिरेक्टली जे आहे तुम्हाला नियुक्ती पदस्थापनाचे ठिकाण जे अलॉटमेंट या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पहा, जिल्हा परिषद पदभरती नियुक्तीचे आदेश पाहण्यासाठी या ठिकाणी ही अपडेट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याची लिंक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पहा, जिल्हा परिषद रत्नागिरी पदभरती सन 2023 अंतर्गत आरोग्य सेवक महिला या पदाकरिता नियुक्तीचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. 2 ऑक्टोबर रोजी या ठिकाणी हे आदेश जे आहे ते निर्गमित करण्यात आलेले आहे. पाहूयात PDF download करून त्या रिगार्डिंग आपल्याला अधिक माहिती पाहावयास भेटेल. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, जे काही शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाच्या अधीन राहून हे आदेश देण्यात आलेले आहे. यामध्ये जिल्हा निवड समिती रत्नागिरी यांच्याकडून शिफारस केलेल्या खालील उमेदवारांचे जिल्हा तांत्रिक सेवा गट क आरोग्यसेवक महिला या पदावर सुधारित 7व्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी पहा S8नुसार तुम्हाला 25,500 ते 81,100 एवढी वेतन श्रेणी पे स्केल तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे, पेमेंट असणार आहे. त्या श्रेणीमधील आणि इतर अनुज्ञेय भत्ते यामध्ये महागाई भत्ता व इतर भत्ते इन्क्लुडेड असतील. नियुक्ती करण्यात येऊन त्यांची पदस्थापना जिल्हा परिषद रत्नागिरी अंतर्गत त्यांच्या नावाच्या समोर दर्शवलेल्या ठिकाणी रिक्त पदावर करण्यात येत आहे. तर पहा, या ठिकाणी समुपदेशनासंदर्भात कुठल्याही प्रकारची अपडेट प्रसिद्ध झालेली नव्हती. डिरेक्टली तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी नेमणुकीचे ठिकाण, पदस्थापनेचे ठिकाण तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी अलॉट करण्यात आलेले आहे. तर पहा, समोर उमेदवारांच्या नावाच्या समोर तुम्हाला तुम्ही कुठल्या प्रवर्गातून अर्ज दाखल केलेला आहे, निवडीचा प्रवर्ग देखील तुमच्या नावाच्या समोर देण्यात आलेला आहे आणि जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे ते रिझर्वेशन तुम्हाला क्लेम झालेलं आहे का ते देखील तुमच्या नावाच्या समोर तुम्ही चेक करू शकता. आणि त्यानुसार पहा, नेमणुकीचे ठिकाण देखील या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर तुम्हाला देण्यात आलेले आहे. श्रीमती पल्लवी प्रकाश निगडे महिला उमेदवार यांना जे नेमणुकीचे ठिकाण आहे उपकेंद्र ओनवसे प्राथमिक आरोग्य केंद्र दाभोळ तालुका दापोली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या उमेदवाराची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके, सो याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून ही PDF तुम्ही डाउनलोड करून घ्या, जेणेकरून या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश तुम्हाला चेक करता येईल आणि तुम्हाला कुठलंही जे काही जॉईनिंगचे ठिकाण आहे ते भेटलेले आहे ते तुम्हाला व्यवस्थितरित्या समजेल. ठीक आहे, तर पहा, ज्यांना हॉरिझॉन्टल रिझर्वेशन क्लेम झालेलं आहे ते या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर क्लेम झालेला आहे का ते तुमच्या नावाच्या समोर देण्यात आलेले आहे. जर झालेले नसेल तर समांतर आरक्षण विरहित असं या ठिकाणी एक रिमार्क जे आहे ते तुमच्या नावासमोर देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा आणखीन काही महत्त्वाची अपडेट म्हणजे आफ्टर जॉईनिंग काय प्रोसेस तुम्हाला फॉलो करायला लागणार आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा काय अटी आणि काय शर्ती देण्यात आलेल्या आहेत जॉईनिंग संदर्भातच्या. तर पहा, वरील उमेदवारांनी नेमणुकी संदर्भात सादर केलेली माहिती व कागदपत्रे खोटी आढळून आल्यास त्याची नेमणूक कोणतीही लेखीपूर्व सूचना न देता रद्द करण्यात येईल, याची विरुद्ध कायदेशीर करण्यात येईल असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याचा अर्थ काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही जे काही तुम्हाला आरोग्य केंद्र अपॉइंटमेंट झालेलं आहे, तुमची नियुक्ती ज्या अपॉइंटमेंट जे या ठिकाणी झालेली आहे त्या ठिकाणी जे काही अधिकारी असतील त्यांच्यामार्फत परत एकदा तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले जातील. ठीक आहे, चेक केल्यानंतरच त्यामध्ये जर काही तफावत जाणवली तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला न सांगता लेखीपूर्व कुठल्याही प्रकारची सूचना न देता तुमची नियुक्ती जी आहे ते रद्द करण्यात येईल असं देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता वरील उमेदवारांना एकापेक्षा अधिक पती पत्नी असता कामा नये. तसेच सावप्री कडील जे काही शासन परिपत्रक आहे 28 मार्च 2005 नुसार 1 जुलै 2005 नुसार महाराष्ट्र नागरी सेवा अर्थात लहान कुटुंबाचे जे प्रतिज्ञापत्र आहे त्या लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्रानुसार नियम 2005 मधील तरतुदीनुसार पालन करणे हे बंधनकारक असणार आहे. आता लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जे काही पाल्य असतील त्यामध्ये पाल्यांची संख्या, तुमच्या जे काही मुलं असतील त्यांची संख्या तुम्हाला लिहायचं होतं. त्यामध्ये जर तुम्ही विवाहित असाल तर या ठिकाणी तुमच्या पाल्यांची संख्या, अपत्य किती आहेत ते या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. जर नसतील तर या ठिकाणी 0 0 तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. ठीक आहे, त्यानुसार जर तुम्हाला दोनपेक्षा अधिक जर दोनपेक्षा अधिक जर मुलं असतील तर त्या ठिकाणी तुमची नियुक्ती जी आहे ते रद्द केली जाऊ शकते. नंतर आहे उमेदवारांची नियुक्ती ही पोलीस खात्यातील आपले पूर्वचारित्र्य पडताळणी अर्थात वर्तणूक अहवाल प्राप्त झाल्यास अटीस अधीन राहून करण्यात येत असून पोलीस खात्यात अहवाल प्रतिकूल आल्यास संबंधित उमेदवारास जिल्हा परिषद सेवेतून कोणतीही नोटीस न देता तात्काळ कमी करण्यात येईल. कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी चेकअप केल्यानंतरच पडताळणी केल्यानंतरच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला नियुक्ती जी आहे ते देण्यात येणार आहे. ओके, सो नंतर आहे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागातील जे काही शासन निर्णय आहे त्या दिनांकापासून तुम्ही संगणक अर्हता प्रमाणपत्र नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे हे आवश्यक असणार आहे. जर तुमची MSc IT CCC वगैरे झालेली नसेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जॉईनिंगच्या तारखेपासून 2 वर्षाच्या आतमध्ये हे प्रमाणपत्र काय करू शकता, दाखल करू शकता. ओके, सो नंतर पहा, वरील विषयान्वये शारीरिकदृष्ट्या नोकरीस करणे पात्र असलेबाबतचे जिल्हा शल्यचिकित्सक रत्नागिरी यांचा दाखला हजर झाले तारखेपासून जास्तीत जास्त 1 महिन्याच्या आत तुम्हाला देण्याचं आवश्यक आहे. वैद्यकीय प्रमाणपत्रानुसार जिल्हा परिषदेचे सेवेत अपात्र आढळून आल्यास अपात्र ठरवलेल्या दिनांकापासून सेवा ही संपुष्टात आणली जाईल. ओके, सो मेडिकल सर्टिफिकेट देखील तुम्हाला या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. ज्यावेळेस तुम्ही जॉईनिंग करताल त्यावेळेस 1 महिन्याच्या मुदतीमध्ये तुम्हाला ते सादर करावायचं आहे. ओके, सो नंतर पहा, उमेदवारास नोकरी सोडायची झाल्यास किंवा त्यांनी 1 महिन्याचे आगाऊ नोटीस किंवा नोटीसऐवजी 1 महिन्याचे वेतना इतकी रक्कम शासन खाती भरणा करावी लागेल. जर तुम्ही जॉईनिंग करून जर तुम्हाला नोकरी सोडायची असेल तर विद्यार्थी मित्रांनो 1 महिन्याची आगाऊ नोटीस तुम्हाला द्यावं लागणार आहे आणि किंवा नोटीसऐवजी 1 महिन्याचे वेतन इतकी रक्कम तुम्हाला शासन खाती जमा करावं लागणार आहे. नेमणुकीचे ठिकाण इतर हजर होण्यासाठी प्रवास भत्ता व अन्य कोणत्याही प्रकारच्या सवलती मिळणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला स्वखर्चाने त्या ठिकाणी नेमणुकीच्या ठिकाणी जावं लागणार आहे. भारतीय घटनेशी एकनिष्ठ राहण्याची शपथ घ्यावी लागणार आहे. तसेच उमेदवारांची हा आदेश मिळाल्यापासून 30 दिवसाच्या आत नेमणुकीचे ठिकाण हजर होणेच आवश्यक आहे. आता ज्या उमेदवारांचं नाव या लिस्टमध्ये आहे, ओके, अशा उमेदवारांनी काय करायचं पहा, 30 दिवसाच्या आत म्हणजे एका महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला त्या नेमणुकीच्या ठिकाणी जावं लागणार आहे, हजर राहावं लागणार आहे. तरच विद्यार्थी मित्रांनो तुमचा विचार त्या ठिकाणी केला जाणार आहे. जर तुम्ही हजर राहिले नाही तर त्या संबंधित उमेदवारांकडून कसूर अगर दुर्लक्ष झाल्यास याचा नेमणुकीचा आदेश जे आहे ते रद्द करण्यात येईल असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला 1 महिन्याच्या आत त्यातल्या त्यात लवकरात लवकर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला त्या नेमणुकीच्या ठिकाणी जायचं आहे. ओके, सो उमेदवारांनी नोकरीवर हजर होण्यापूर्वी अन्यत्र कोठे सेवेत असल्यास त्या सेवेचा राजीनामा देऊन ते रीतसर मंजूर करून घेऊनच हजर होणेच आवश्यक आहे. जर तुम्ही इतर कुठल्याही पोस्टवरती रुजू असाल तर तुम्हाला त्या ठिकाणचं जे काही राजीनामा पत्र आहे तर ते घेऊन तुम्हाला सोबत जावं लागणार आहे त्या पदाकरिता. ठीक आहे. सदर नियुक्तीधारकांना भविष्यात वेळोवेळी विहित करण्यात येणाऱ्या भविष्य निर्वाह निधी, सेवा निर्वाह वेतन इत्यादीबाबत शासन जे जे आदेश निश्चित करेल त्या सेवा व शर्ती बंधनकारक राहतील. रत्नागिरी जिल्ह्यात कुठेही दुर्गम भागात नेमणूक दिल्यास तेथे हजर व्हावे लागेल. नेमणुकीने दिलेले ठिकाण बदलून मिळण्याबाबत कोणतीही प्रयत्न किंवा कोणीही प्रयत्न करण्याचा नाही. ओके, जे काही तुम्हाला या ठिकाणी नेमणुकीचे ठिकाण भेटलेले आहे ते तुम्हाला स्वीकारावं लागेल. त्या ठिकाणी बदलीबाबतची जी काही हरकती आहेत ते तुम्हाला या ठिकाणी जे काही प्रयत्न तुम्ही करताल ते या ठिकाणी त्यांना मान्य नसणार आहे. ठीक आहे, प्रयत्न करण्याचा नाही. तसेच केलेले आढळून आल्यास नेमणूक ही रद्द करण्यात येईल. ठीक आहे, तर पहा अशा प्रकारची जर तुम्ही जर फॉलो केलं नाही ह्या अटी तर विद्यार्थी मित्रांनो त्या नेमणूक जी आहे तुमची रद्द करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या काही महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फॉलो करायच्या आहेत. ओके, सो सदर उमेदवारांनी नियुक्तीच्या ठिकाणी मुख्यालय वास्तव करणे बंधनकारक राहणार आहे. ओके, सो या ठिकाणी मुख्यालयाचं वास्तव म्हणजे क्वार्टर वगैरे तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. सदर आदेशाचे आयोग सेवक महिला पदावर नियुक्ती दिल्यानंतर संबंधितांची नियुक्तीबाबत कोणी आक्षेप घेतल्यास प्राथमिक चौकशी अंती त्यात तथ्य दिसून आल्यास अगर नियुक्तीच्या वेळी नियुक्तीसाठी सादर केलेली जी काही माहिती चुकीची आढळल्यास तर विद्यार्थी कोणत्याही टप्प्यावरती तुमची नियुक्ती जी आहे ते रद्द केली जाईल. ठीक आहे. उमेदवारांनी नियुक्तीवेळी सादर केलेले नॉन क्रिमिनल NCL प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून नियुक्ती देत आहे. सदर प्रमाणपत्र अवैध ठरल्यास त्याबाबत देखील या ठिकाणी तुमची सेवा ही समाप्त करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. ओके, सो या काही महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन आहेत त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्यावेळेस जॉईनिंगच्या ठिकाणी हजर राहताल तर हजर होताना नियमानुसार 100 रुपयेचे प्रतिज्ञापत्र, नियुक्ती आदेशातील सर्व अटी मान्य असलेबाबत लेखी करारपत्र अर्थात ॲग्रीमेंट संबंधित अधिकारी कार्यालयीन प्रमुखाकडे द्यावं लागणार आहे. ठीक आहे. तर पहा, ज्यावेळेस तुम्ही जॉईनिंगच्या ठिकाणी जाताल त्यावेळेस तुम्हाला सर्व अटी मान्य आहेत असा नियमानुसार 100 रुपयाचे प्रतिज्ञापत्र, नियुक्तीपत्र आदेशावरील सर्व अटी मान्य असल्याबाबत लेखी करारपत्र तुम्हाला सादर करावायचं आहे. सो अशी अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. याबाबत ज्या काही इन्स्ट्रक्शन आहेत त्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत. ओके, सो ही अपडेट आलेली आहे आरोग्य सेवक महिला या पदाकरिता. इतर जिल्ह्याकरिता देखील <clears throat> इतर जिल्ह्याकरिता देखील अपडेट येत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलं असाल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट जी आहे ती तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटत नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.